जेव्हा तरुणांना मोबाईलचे व्यसन नव्हते तेव्हा हेच तरुण आपल्या शिक्षणानंतर भवितव्याच्या चिंतेत असायचे. पुढे काय हा प्रश्न त्यांच्यासमोर असायचा आणि यातूनच ते विविध स्पर्धा परीक्षांच्या तयारीला लागायचे, मैदानावर घाम गाळायचे, कुठे प्रायव्हेट नोकरी मिळावी म्हणून त्याला लागणारे सर्व कोर्सेस करायचे, टायपिंगचे class, M S C I T सारखे कोर्स करण्यासाठी सुद्धा झुंबड उडायची. परंतु आता हा प्रकार नगण्य झाला असून कमी कालावधीत जास्तीत जास्त पैसे कशाप्रकारे मिळवता येईल याचे असंख्य धडे मोबाईलद्वारे विद्यापीठांना विद्यार्थ्यांना मिळत असून त्यामुळे त्यांची पावले आता वाममार्गाने वळायला लागलेली आहे. याचेच एक जिवंत उदाहरण बुलढाणा जिल्ह्यातील चिखली तालुक्यामध्ये समोर आले असून चिखलीतीलच काही मुले अशा पद्धतीने वाममार्गाला लागून आज गेल्या आठ ते दहा महिन्यापासून थेट Thayland येथे अटकेत आहेत. त्याचीच वृत्तांत सांगणारा हा एम एच अठ्ठावीस न्यूज लाईव्हचा विशेष रिपोर्ट पहा बुलढाणा Crime डायरीमध्ये. मागास समजल्या जाणाऱ्या बुलढाणा जिल्ह्यातील चिखलीसारख्या छोट्या शहरात काय नाही बोलावं, क्रिकेट सट्टा, क्लब, वरली, मटका हे सुरू आहे. जरी यांचे वागणे मांजरासारखे असले तरी ते सर्वांना दिसतेच. हे सुरू असताना मात्र चिखलीमधील तरुणांवर चक्क आंतरराष्ट्रीय स्तरावर गुन्हे दाखल करून अटक करून त्यांना तुरुंगाची हवा खाण्याचे भाग पडले. ही गोष्ट खरोखरच चिंताजनक आहे. हा प्रकार जेव्हा झाला या दोषी कोण, तर यात त्यांच्या भविष्याचा वेध घेणारे तरुणच दोषी नसून पालकवर्गसुद्धा दोषी असल्याचे नाईलाजाने म्हणावे लागते. दिनांक अकरा जून दोन हजार चोवीस रोजी Thailand मधील Pataya येथे तेथील चोनब्री प्रांतीय पोलिसांनी सोई सुखुमवीत नव्याण्णव ऑब्लिक दोनमधील एका घरावर छापा मारून ऑनलाईन पद्धतीने चालणारा जुगार अड्डा चालवणाऱ्या एकवीस भारतीय लोकांना अटक केली. यामध्ये शंभर मिलियन थाई किंवा त्यापेक्षा अधिक रकमेचा देवाणघेवाण झाल्याचे पुरावे देखील पोलिसांनी ताब्यात घेतले. पन्नासपेक्षा अधिक पोलीस अधिकारी जेव्हा या घरामध्ये दाखल झाले तेव्हा दहा भारतीय लोक हे संगणकावर बेकारेट, पोकर स्लॉट आणि आदी खेळ जुगारासह विविध ऑनलाईन गेमिंगबद्दल फोन कॉलिंग करत असल्याचे त्यांना आढळले. यावेळी याच घराच्या वरच्या मजल्यावर काही तरुण आराम करत असल्याचे पोलिसांनी पाहिले. विशेष म्हणजे अटक करण्यात आलेले हे सर्व तरुण हे एकवीस तरुण हे भारतीय होते. यातील काही तरुणांचे शैक्षणिक आणि पर्यटन व्हिसा होता, तर इतर तरुणांकडे पासपोर्टसुद्धा नव्हते.
Pataya पोलिसांनी या ठिकाणाहून मोठ्या प्रमाणावर साक्ष्यसुद्धा जमा केले, ज्यामध्ये चार डेस्कटॉप कॉम्प्युटर, आठ लॅपटॉप, पन्नासपेक्षा अधिक मोबाईल फोन, कित्येक थाई सिम कार्ड आणि तेथील भिंतीवर भारत, संयुक्त अमिरात दु अर्थात दुबई आणि Thailandच्या वेळा दर्शवणारी तीन घड्याळे देखील पोलिसांनी ताब्यात घेतले. याचबरोबर तेथील भिंतीवर हिंदी भाषेत लिहिलेले सूचना फलकसुद्धा होते, ज्यामध्ये काय काम करायचे आहे त्याची माहिती, विविध बँकांचे अकाउंट नंबर आणि जुगाराचे नियम लिहिलेले होते. तर प्राथमिक चौकशीमध्ये पोलिसांनी पोलिसांना माहिती मिळाली की ऑगस्ट दोन हजार तेवीसमध्ये वीस हजार थाई तरुणांमध्ये थाई रुपयांमध्ये हे घर भाड्याने घेण्यात आले होते. तर त्याचे यांचे काम फिलिपाईन्समध्ये सुद्धा सात ऑनलाईन पद्धतीने जुगाराच्या वेबसाईटसाठी पैसे हस्तांतरण करण्याची जबाबदारी सांभाळून त्यासाठी कॉल सेंटर देखील येथे चालत असे. यामध्ये बहुतांश तरुण हे ग्राहक हे भारतीय होते, तर काही दुबईचे होते. इथे प्रत्येक व्यक्ती हा आठ तास काम करायचा. तेथील पोलिसांच्या माहितीनुसार काही लोक न्यायिक पद्धतीने Thailandमध्ये दाखल झाले होते, तर अनेकांच्या पासपोर्टचा अवधी समाप्त झाल्यामुळे झाल्यानंतरही ते तेथे वास्तव्य करत होते. छापा टाकला तेव्हा काही संशयित तेथून पसार झाल्याचे पोलिसांनी सांगितले. हा सर्व प्रकार द एका स्थानिक चॅनलने चित्रित केला व याबद्दलची माहिती देणारा वृत्तांत त्यांनी यूट्यूबवर प्रकाशित केला आहे. त्या चॅनलचे नाव the Pataya news असे आहे. या एम एच अठ्ठावीस न्यूज लाईव्हच्या वृत्तांतामध्ये दिलेले सर्व फोटो हे याच न्यूज चॅनलच्या सौजन्याने दिलेले आहेत. हा सर्व प्रकार जेव्हा Thailandमधील Pataya न्यूजच्या माध्यमातून समोर आला तेव्हा या सर्वांना धक्का मोठा बसला आणि कळले की अटक करण्यात आलेल्या एकवीस भारतीय लोकांमधील काही तरुण हे चिखली येथील आहेत. त्यांनी स्पष्टपणे सांगितले, ऐन तारुण्याच्या उंबरठ्यावर त्यांच्यावर आंतरराष्ट्रीय स्तरावर गुन्हे दाखल होऊन तुरुंगात जाण्याची वेळ आलेली आहे. याला जबाबदार कोण याचे चिंतन निश्चितपणे झाले पाहिजे आणि या सर्व प्रकाराला आळा बसून तरुणाईचे भवितव्य कसे उज्ज्वल होईल यासाठी या तरुणांचे प्रबोधन, त्यांच्या पालकांचे उद्बोधन देखील करणे गरजेचे आहे. हे सर्व कळायला योग्य वेळेस भान येण्याची आवश्यकता आहे, हे मात्र खरे. तुर्तास एवढेच.